तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला आले कामावर मी. आज काय पाऊस वगैरे नाही बरं का, रात्री झाला पाऊस आणि काल पण झाला आहे भरपूर. आज नाही, आज घेतली सुट्टी. आता पावसाने काय सांगता येत नाही, येऊ शकतो. आभाळ भरलेलं आहे. तर म्हणलं चला सकाळ सकाळचं आज वातावरण दाखवते, व्हिडिओ काढते. तर चला आले आता, चहा वगैरे पिऊन आले थोडासा. मोबाईल नीट करून घेतला पण व्यवस्थित काय दिसत नाही बरं का, अंधक अंधकच दिसतंय. कामातून गेलेला दिसतंय आता हा मोबाईल. बरेच वर्ष झाले त्याला, सात वर्ष, व्यवस्थित चालत नाही बरं का आता. पण आता आपल्याकडे पैसे नाही सध्या, घेऊ नंतर नवीन फोन. असं वातावरण छान असं आहे. तुमचं झालं का चहा नाश्ता? तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि मी आता आले आहे जवळ, येतं दम लागला मला. छान वाटतं, असं वाटतं इथंच बसून राहावं गार्डनमध्ये, हवा खूप भारी येते. चला मस्तपैकी हवा आहे छान. आता एंट्री वगैरे करते, जाते वरती कामावर. तर कामात गेलं तर मग वेळ नाही भेटत, तसा वेळ भेटेल तशी काढते बरं का व्हिडिओ. चला आले, लिफ्टचं बटन दाबले, आता जाते. अगं बाई हो ना बंद लवकर. बाय बाई,
Doors closing.
आता शिक बंद झाली ग बाया.
Going down.
घाम आला मला. अंधार दिसतंय बरं का, व्यवस्थित दिसतच नाही, एकदम असं कसं तरी दिसतंय. त्याला लय वैताग आलेला आहे. फोन काही व्यवस्थित दिसत नाही, चालत नाही व्यवस्थित. कपडे बघा माझे कलर, हा कलर एकदम बेकार दिसतोय.
Level five. Doors opening.
चला आले आले, इथं जायचं का?
Doors closing.
जाते, खिडकी खोलते, लय गरम होते. बाहेरचं वातावरण, हवा आहे. चला आता इथं जाते. चला ठेवते.